नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, हक्क दिव्यांग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय परत एस टी महामंडळ. आपण एस टी महामंडळाबद्दल असंख्य व्हिडिओ बनवले, काही व्हिडिओचा फायदा झाला आणि काही व्हिडिओचा आणखीनही त्या मांडलेल्या विषयांचा आणखीनही फायदा झालेला नाही. एस टी महामंडळाने आता शेवटी म्हणजे या, या वर्षी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकानुसार ठरलेल्या जागा या दिव्यांगजनासाठी राखीव असतील गाडी सुटण्यापासून गाडी जाईपर्यंतच्या प्रवासात, हे त्या परिपत्रकातून दिसतंय आणि सिद्ध होतंय. हे सगळं असताना पण असंख्य कंडक्टर यांना या गोष्टीची जाणीव नाहीये किंवा यांना या गोष्टीची माहिती नाहीये किंवा त्यांनी ते परिपत्रक वाचलेलं नाहीये, म्हणून असंख्य दिव्यांगजन यांना ठीक आहे काही ठिकाणी फायदा होतोय, थोडीशी जागरूकता आली आहे, पण असंख्य ठिकाणी दिव्यांगजनांना स्वतःच्या हक्काचं आसन असताना पण उभारून किंवा बसून पायऱ्यावर वगैरे बसून प्रवास करावा लागतो. ही गोष्ट मात्र दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा नुसार दिव्यांगजनाची अवहेलना आहे आणि त्या परिपत्रकानुसार पण दिव्यांगजनाला दिलेला अधिकार पाळला जात नाही. पण मला आज आनंदाने मला वाटतंय की आमच्या हक्क दिव्यांग ग्रुपमधील काही दिव्यांग सदस्य यांनी मात्र या गोष्टीत जागरूकता तयार करायला चालू केली आणि त्याचाच एक भाग म्हणजे आमचे एक सदस्य यांनी प्रवासादरम्यान स्वतःसाठी तर आपल्या अधिकाराचा फायदा वापर करून फायदा घेतलाच, पण त्याचबरोबर त्यांनी इतर तीन दिव्यांग यांना पण हक्काची जागा मिळवून दिली. तर हीच गोष्ट सर्व दिव्यांग यांनी जागरूक होऊन केली पाहिजे. या संदर्भात आज बीड जिल्ह्याचे डी एम पवार यांना मी बोललो, त्यांना या गोष्टीबद्दल त्यांनी सांगितलं की नाही, या गोष्टीचं काम एक वेगळा अधिकारी बघतो. त्यांच्याकडनं त्या अधिकाऱ्याचा नंबर घेतला, मी त्यांनाही बोललो, दिवटे म्हणून ते अधिकारी आहेत, आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे सगळे पॅम्पलेट्स जे की आपण काही ठिकाणी व्हॉट्सअपवर पाहिले, काही डेपोमध्ये हे पॅम्पलेट्स ड्रायव्हरच्या मागच्या काचावर लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी स्पष्ट लिहिले की ही या या जागा ह्या दिव्यांगजनासाठी राखीव आहेत आणि त्या जागा फक्त दिव्यांगजनासाठीच बसण्यासाठी वापरल्या जातात. हे असताना असंख्य डेपोवाल्यांनी हे पॅम्पलेट्स का लावले नाहीत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यांना लावायचेच नाहीत का? त्यांना दिव्यांगाबद्दल फक्त कागदावरच सहानुभूती आहे का? हा मोठा प्रश्न आहे. आणि हे करून घेण्यासाठी तुम्ही मी प्रत्येक सामान्य दिव्यांगजनांनी ज्या ज्या वेळेस आपण प्रवास करतोय, ज्या ज्या वेळेस आपण काही कामानिमित्त एस टी स्टँडला जातोय, आपल्याला थोडासा मोकळा वेळ आहे तर चला आपण एस टी स्टँडला जाऊन या गोष्टी करू म्हणून काही एस टी मध्ये काही बसेसमध्ये चढून बघा, त्या ठिकाणी जर पॅम्पलेट्स असतील तर त्या बसचा नेमका डेपो कोणता आहे, आगार कोणता आहे याची माहिती घ्या. आणि तुम्ही ज्या डेपोमध्ये गेलात त्या डेपोच्या मॅनेजरला पण किंवा त्या डेपोचा तो अधिकारी असेल त्याला पण विचारा की या या बसमध्ये पॅम्पलेट्स नाही आहेत आणि दिव्यांगजनासाठी नेमकी तुम्ही काय व्यवस्था करताय, तुम्ही तुमच्या कंडक्टरला या सगळ्या गोष्टीची माहिती दिली आहे का? आणखीन एक गोष्ट आहे, एस टी महामंडळाने दोन हजार चोवीस मध्ये एक सांगितलेलं आहे की प्रत्येक व्यवस्थापकाचा नंबर एस टी मध्ये लिहिला जाईल.
किती गाड्यामध्ये व्यवस्थापकाचा नंबर लिहिलेला आहे आणि तो जर नंबर असेल तर त्या नंबरवर फोन करून पण दिव्यांगजनांनी आपली स्वतःची मागणी त्यांच्यासमोर मांडावी. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट आहे आणि ती गोष्ट व्हायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी पण तुम्ही आणि मी प्रत्येक जणांनी आवाज उठवणं जरुरी आहे. माझा दिव्यांग बांधव हा ऐंशी टक्के दिव्यांग बांधव एस टीने प्रवास करतो, त्याच्यासाठीचं प्रवास करण्याचं साधन एस टी. शहरी भागामध्ये ज्यामध्ये railway आहे त्या ठिकाणचं फोर्टी टू फिफ्टी पर्सेंट दिव्यांग हा रेल्वेने प्रवास करतो. हे सगळं असताना रेल्वेच्या डब्यामध्ये दुसरे लोक घुसतात म्हणून दिव्यांगजनाला त्रास होतो. याच्याबद्दल पण मी आमच्या एका जागरूक दिव्यांगाचं कौतुक करतो. असं दोन जणांनी केलं, ह्या दोन्ही दिव्यांगाचं कौतुक करतो की त्यांनी स्वतःच्या अधिकारासाठी स्वतःचा हक्क, तो डब्बा त्यांच्यासाठीच आहे, याच्यासाठी त्यांनी आवाज उठवला, त्यांनी रेल्वे पोलिसांना कंप्लेंट केली, पोलीस आले आणि त्या ठिकाणाहून जे काही सदृढ माणसं त्या डब्यात बसले होते त्यांना हक हुसकून लावलं, हाकलून लावलं. असं तुम्ही मी प्रत्येक दिव्यांगजनांनी आपल्या अधिकारासाठी जागं होणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एक मी सगळ्यांना आवाहन करतोय, सर्व दिव्यांगजनांना, ज्या ज्या दिव्यांगजनांनी एस टी डेपोमध्ये जाऊन किंवा या बसस्थानकात जाऊन या सगळ्या गोष्टीची खातरजमा केली की त्या ठिकाणी पॅम्पलेट्स लावलेत का नाही, अधिकाऱ्याला विचारलंय, अशा दिव्यांगजनांनी ते सगळं काम करत असताना जर छोटासा व्हिडिओ केला तरी चांगला होईल किंवा या सध्याच्या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये पण आपण त्याबद्दल माहिती लिहावी. म्हणजे तुम्ही एक काम करणार आहे, दुसरा एक काम करणार आहे, हे काम बघून आणखीन काही जणांना प्रोत्साहन मिळणार आहे आणि त्याच्यामुळे दिव्यांगजनाची जागृती होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मात्र एक परत व्हिडिओच्या शेवटी अपील करतोय, एस टी हे दिव्यांगजनासाठीचं प्रवास करण्याचं साधन आणि त्याचबरोबर railway हे दोन्ही पण दिव्यांगजनाचे प्रवास करण्याचे साधन आणि या प्रवास करण्याच्या साधनामध्ये दिव्यांगजनाला उपयुक्त सगळ्या गोष्टी मिळाल्याच पाहिजेत आणि तो आपला अधिकार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक दिव्यांगजनांनी आपल्या आपल्या जागेवर आवाज उचललाच पाहिजे. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो.